गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ आणि श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार. सकाळी सकाळी कोणाला लवकर उठायला आवडत नाही. लवकर उठल्यानंतर कामं लवकर होतात, दिवस पण खूप छान जातो. आणि माझ्या बाबतीत असंच आहे, लवकर उठायला तर आवडतं, पण थंडीचे दिवस आहे, जाग काही लवकर येत नाही. पण आज मात्र गुरुवार होता, मार्गशीर्ष गुरुवार, आणि मला लवकर जाग आली. तर मी आज कोणताही टाईमपास न करता सकाळी सकाळी मस्तपैकी फ्रेश झाली. त्याच्यानंतर अंगण ओटा मस्त झाडून घेतलं. आणि नेहमी मी या झाडांपर्यंतच अंगण झाडते. आठ दिवसानंतर पुढे रस्त्यापर्यंत झाडून घेते. रस्त्यावर जरी असलं तरी आपल्याच दारासमोर असतं ना, मग कचरा तर आपल्याच दरवाजासमोर दिसतो. त्यामुळं मी आठ दिवसानंतर का होईना पूर्ण हा पट्टा रस्त्यापर्यंत झाडून घेते. मोकळा परिसर असतो, स्वच्छता असते, तेवढं छान वाटतं. दररोज दररोज झाडायला नाही जमत एवढं लांबपर्यंत. <laughs> आणि अंगण ओटा झाडून झाल्यानंतर सडा टाकला. तर सडा टाकल्यानंतर आहे ना, अंगण जरा ओलं होतं जास्त रांगोळी काढायला, त्यामुळं म्हटलं अगोदर सडा सुकून देऊया आणि घरातले कामं करून घेऊया. आणि सकाळी सकाळी उठल्यानंतर काय होतं, दिवसभर मस्त वाटतं, एकदम फ्रेश वातावरण वाटतं. आणि मला सकाळी उठायला आवडतं, पण मी नेहमी प्रयत्न करते की लवकर उठायचा, पण सध्या तब्येत बरी नाही किंवा ह्या धुक्याचा त्रास होतो, थंडीचा गार हवा म्हणजे सकाळची गार हवा सहन नाही होत लवकर, मग सर्दी त्याचा त्रास होतो. तर अंगण सुकेपर्यंत पाणी भरून घेतलं मी. बाहेर कपडे धुवायचे होते जास्तीचे, तर बाहेर जास्तीचं पाणी भरून घेतलेलं होतं. आणि त्याच्यानंतर म्हटलं रांगोळी काढू, पण परत म्हटलं आज भाऊला उपवास होता, गुरुवार होता, तर डब्बा करायचा होता. मग म्हटलं अगोदर डब्बा पण करून घेऊया. आणि कुंदाचे फुलं खूप छान आलेले होते. म्हटलं संध्याकाळी पूजेला महालक्ष्मीच्या कुंदाच्या फुलांचा गजरा करूया. तर फुलं कळ्या होत्या काही, नंतर फुलं येणार उमलतीलच म्हटलं नऊ वाजेपर्यंत. त्यानंतर सगळ्यात अगोदर कडक कडक चहा केला. चहा पिल्यानंतर जरा कामं उमसतात. आणि भाऊचा डब्बा करून दिल्यानंतर उंबऱ्याजवळ, तुळशीजवळ आणि अंगणामध्ये बाहेर रांगोळी काढली. तर आज हळदी कुंकवाचे जसे आपण ठसे काढतो लक्ष्मी मातेचे, तसेच मी रांगोळीचे काढले. आणि तुळशीजवळ या या ठिकाणी दिवा ठेवायला मी जागा केलेली होती, तर तिथं पण मी रांगोळी काढली. आणि सकाळी सकाळी वातावरण खूप भारी होतं. साधी सोपी आज रांगोळी काढलेली होती. आणि घरातली कामं आवरायची तर सुरुवातच होती. आणि हा सखाराम पाटील आहे, याला मी नाव दिलेलं आहे. मागचा दरवाजा उघडला का हा वरून उडी मारणार, म्हणजे दरवाजाच्या वरती थोडीशी जागा आहे तर त्याच्यावरती झाडांच्या ह्याच्याने हा बसलेला असतो. दरवाजा उघडायचा उशीर का याने उडी मारली समजायची. तर भारी सखाराम पाटील आहे. त्याच्यानंतर साफसफाईचे कामं चालूच होते, एकीकडे आंघोळी चालू होत्या. आणि काय असतं ना, प्रत्येक घरामध्ये तुम्ही बघा असं वातावरण एकदम मस्त असतं, छान वातावरण असतं. देवाची काही पूजा किंवा काही कार्यक्रम असला म्हणजे आता बघा आज मार्गशीर्ष गुरुवार आहे ना, तर सगळ्यांनी पटापटा आंघोळी केल्या, सगळं कामं पटापट टाईम टू टाईम झालेली होती. आणि ज्यांना आज उपास नव्हता त्यांची आवडती भाजी म्हणजे म्हणजे वांगे बटाट्याची भाजी केली होती मी. आणि घरातले तिन्ही मेंबर आम्हाला तर उपासच होता. तर निलेश माझ्याकडं असा राग राग पाहत होता, स्वतःला उपास तर आम्हाला वांगे बटाट्याची भाजी केली. म्हटलं तुमच्या आवडीची आहे, तर तशी त्याला आवडत नाही वांगे बटाट्याची भाजी, पण खातो. <coughs> हे असं आहे. थोडासा आवाज माझा तुम्हाला वेगळा वाटेलच, अजून खोकला काही गेलेला नाही माझा. त्यानंतर कपडे धुतले आणि फळ आहार घेतला. मार्गशीर्ष गुरुवार तर गोडच म्हणजे फळांचाच आहार घ्यायचा. त्यानंतर संध्याकाळी पाच वाजता मस्तपैकी मी महालक्ष्मी व्रताची जी आपण पूजा मांडतो ती पूजा मांडली. त्यानंतर पूजा केली, पोथी वाचली आणि स्वयंपाकाला लागणार होते. तर मग आई बोलली अगोदर चहा ठेव. पाच साडेपाच वाजलेले होते पूजा झाल्यानंतर. मग चहा ठेवला, बाहेरून सगळे कपडे काढून आणले आणि एका कोपऱ्यात टाकून दिले. म्हटलं सगळं काम आवरलं का निश्चितीने घड्या करेल, मी कपाटात लावून देईल. तर संध्याकाळी स्वयंपाकामध्ये तुरीचं वरण, शिरा, मेथीची भाजी, भात, पोळी हा उपवासाचा स्पेशल असा स्वयंपाक, साधा आणि सोपा. आणि त्यानंतर मी सगळ्यात अगोदर देवाला ताट केलं. जे आपल्याला जेवायला ताट करतो तसंच नैवेद्य म्हणून मी ताट करते आणि तोच प्रसाद म्हणून जेवायला घेते. त्यानंतर सगळी कामं आवरलेली होती आणि ओटा पुसून ठेवला. भाऊ काय आलेला नव्हता. भांडे मी काय संध्याकाळी घासत नाही, कारण भांडे जर संध्याकाळी घासले तर सकाळी पाण्याची टाकी खाली असं समजायचं, मग फजिती होती. तर त्यानंतर मी सगळ्या कपड्यांच्या घड्या केल्या. दररोजच्या आंघोळीचे जे कपडे एका साईडला ठेवून द्यायचे नंबरनुसार आंघोळीच्या, म्हणजे ज्याचे त्याचे कपडे ते घेतात उचलून. नाही तर सकाळी सकाळी हे कुठं ते कुठं, अजिबात डोक्याला ताण ताण नको. <coughs> त्यानंतर इतर कपडे कपाटात लावून दिले होते, फळं झाकून ठेवले. माझी रात्रीची कामं झालेली आहे. गुड नाईट, उद्या परत भेटू.